अजिबात कुठल्याही डॉक्टरांकडे अतिशय खर्च करू नये, निदान करावं, कार्यक्रम करावे, ती रक्षा पाण्यातून घ्यावी. महामृत्युंजय मंत्राची मृत्युंजय चंडी जर तुम्ही केली, सगळ्या प्रकारचे रोग ताप तात्काळ निवारण होतात. कारण आपण इथं आहे भगवती प्रकट केली, तिचा आशीर्वाद मिळाला आहे. असं कोणी करू नये, इथं सांगितल्यावरच करावं आणि केल्यास तात्काळ रिझल्ट मिळतील. ठीक आहे. आता तिसरी गोष्ट आहे, जर कोणी तुमचा शत्रू जर तुम्हाला त्रास देत असेल, शत्रू काय नसताना तुम्हाला शत्रू तयार झाले, गैरसमज झाले आणि शत्रुबुद्धी तयार झाली आणि शत्रू आपल्याला त्रास देत असेल, घरातून बाहेरून शत्रुत्व बुद्धी असेल. आता आपल्या नातेवाईकांमध्येच असतात ना शत्रू, किंवा ते इतरत्र आपल्याला त्रास देत आहेत, तर इथं 14 पाठ असंच प्रदेशावरून 14 पाठ आपण सर्व बाधा प्रश्नम तमेकेसे क्लेशरी एव मां त्याकरमस्मत वैरी विनाशनम या मंत्राचं आपण शत्रू बुद्धी विनाश झाली पाहिजे. शत्रूचा नाश म्हणजे त्याचा नाश नाही झाला पाहिजे. आपली बुद्धी काय आहे, ती खराब झालेली बुद्धी, शत्रूची बुद्धी मित्रत्वाची झाली पाहिजे. आहे का नाही? बुद्धी खराब बुद्धी, वाईट बुद्धीचा विनाश झाला पाहिजे. म्हणून त्यासाठी आपल्याला हे 14 पाठ करायचे. मगाशी जो मंत्र सांगितला तो तात्काळ महिनाभरात तो शत्रू तुमच्यावर येऊन अगदी नतमस्तक होणार, मित्रत्वाची भूमिका ठेवेल, वाईट भूमिका ठेवणार नाही. बरं, आता आणखी काय समस्या असतात? आरोग्याच्या झाल्या, शत्रूच्या झाल्या, वाईट शक्ती जर तुम्हाला त्रास देत असेल, वाईट शक्ती.
तिचा जर त्रास आपल्या घरांमध्ये होत असेल तर गायत्री मंत्र लावून जर आपण ती चंडी केली, गायत्री चंडी, तर 14 दिवसात बघा सगळ्या प्रकारच्या वाईट शक्ती तात्काळ तुमच्या घरातून निघून जातील. आणि जो काय भाग असेल तात्काळ देवी त्याला आदेश देईल की तुम घराच्या बाहेर निघ, तात्काळ ते निघतील. बघा या सगळ्या गोष्टीतनं मानव कुटुंब प्रपंच भरडला जातो, वाईट शक्ती कधीच निघत नाही. गाणगापूरला जर गेले ना, वर्ष 2-2 वर्ष उलटे लटकलेले असतात. कधी गेलात गाणगापूरला? त्या ते भूतप्रेत असे चढतात उतरतात, कधीच निघत नाही. वर्ष वर्ष लागतं त्यांना निघायला. पण ह्या श्री गुरुदेव दत्त परिवारातनं दत्त महाराज घरात बसूनच अगदी मोजक्या 3 वीक मधून 3 30 दिवसातनं किंवा 40 दिवसातनं तात्काळ त्या शक्तीला बाहेर काढतात आणि त्यातून तुमच्या घराचं मंगल होतं. कारण त्या शक्तीमुळे तुमचं घर चालत असतं. काय वाईट करायचं ती ती करते. या सगळ्या बाबींचा अभ्यास आपल्या नंतर कळतो. म्हणून आई भगवतीच्या सेवा करणं खूप गरजेचं आहे. घरामध्ये आर्थिक प्रश्न सुटत नसतील, आर्थिक म्हणजे काय, पैशांचे, घर होत नाही, लोन भेटत नाही, पैसे अडकलेत, घरात पैसा येतो पण टिकत नाही, आहे की नाही, असं होतं ना. तर काय करायचं, त्यासाठी आपल्याला सर्व मंगले मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचे 14 पाठ जर केलेत ना, सगळं धनधान्य विपुल सगळं आपल्याला मिळतं. आणि जे काही मंगल व्हायचं आपलं सगळं मंगल होतं. हे 14 पाठ आपण देवीचे केले पाहिजे. इथून तुमचा आशीर्वाद घेऊन घरी तुम्ही साधना करा या 14 पाठाची आणि अद्भुत अनुभव घ्या. असे अनुभव मिळतील ना. एकदा का कुलदेवी प्रसन्न झाली तर पितृ प्रसन्न होतात. पितृ प्रसन्न झाले का स्वामी महाराज चटकन आशीर्वाद देतात. गुरु प्रसन्न व्हायला वेळ लागतो. गुरु प्रसन्न होण्यासाठी कुलदेवी कुलदैवत आपलं प्रसन्न असलं पाहिजे, पितर प्रसन्न असले पाहिजेत आणि त्यानंतर श्री स्वामी महाराज आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. पितरांसाठी पण सांगतो, गुरुचरित्राचे 3 पारायण ही फार मोठी सेवा आहे. भागवताचं एक पारायण पितरांसाठी खूप मोठी सेवा आहे. गायत्री मंत्र आपण जर रोज 5 माळी गायत्री मंत्राचा हवनयुक्त जर केल्या 40 दिवस तरी पितरांचा जो काही वाईट त्रास असेल तो निघून जातो. बघा, पित्र एवढे त्रास देतात ना, घरामध्ये आत्महत्या होणं, अपयश येणं, कर्ज बाजारात डुबणं, काहीतरी वाईट शक्तीचा त्रास होणं, हे सगळे पितरांमुळे होतं. पित्र आपले जर चांगले नसलेत ना, कधी श्राद्ध करत नाही वेळेवरती. वाडवडिलांचं श्राद्ध करणं गरजेचंच असतं. आपण ते जर चुकवलं ना तर निश्चित आपल्या सगळ्या वाईट गोष्टी आपल्याकडनं चालू होतात आणि सगळं मंगल अमंगल व्हायला सुरुवात होते. म्हणून पितरांची सेवा खूप गरजेची आहे. पितरांची सेवा जर या घरांमध्ये होत नसेल ना, तात्काळ पुण्य काम करतं, पुण्य संपलं की भयंकर वाईट होतं, घराच्या घरं उद्ध्वस्त होतात. हे विज्ञानाला कळत नाही. रोग भोग या सगळ्या गोष्टी आपल्याला येतात. मग आम्ही नारायण बलिविधी करायला सांगतो, मग तेव्हा कुठेतरी घडी बसते. मृत्यूचे संस्कार व्यवस्थित झालेच पाहिजे. ते जर झाले नाही तर वर्षभरात खूप वाईट होतं. एक अनुभव सांगतो, एक सावकार होता आमच्या गावाचा. आता ती गोष्ट 20 वर्षापूर्वीची आहे. सावकाराचं अतिशय व्यवस्थित चाललेलं होतं. ऐका सगळ्यांनी, ऐकताय ना? माझ्याकडे लक्ष असलं पाहिजे, बाहेर लक्ष देऊ नका की मला घरी जायचंय आणि नवरा वाट पाहतोय आणि मुलाला जेवायला द्यायचंय आणि असं तसं, सगळे विषय सोडा, फक्त मी काय बोललो तेवढं ऐका. ऐकतायत ना सगळं?
तर आमच्या गावाकडचा एक सावकार होता, सगळं व्यवस्थित, कुठेच काही कमतरता नाही, सगळा पैसा अफाट, त्याला 4 मुलं होती, ती पण धंद्यात टाकली त्याने. आणि सगळं विपुल असताना त्याने कोणाकडनं तर काही कर्ज घेतलं होतं, पण ते कर्ज त्याच्याकडनं काही फेडलं गेलं नाही. अचानक त्याला मृत्यू आला. ऐका सगळ्यांनी ऐका, ऋण कसे असतात. अचानक त्याला मृत्यू आला. मृत्यूच्या वेळेस ते ऋण त्याचं फेडण्याचं राहिलं, कुणाचे तरी पैसे फेडायचे बाकी राहिले. आता त्याचा अंत्यसंस्कार विधी झाला, मुलं संस्कारी होते, त्यांनी सगळा संस्कार त्याचा पूर्ण केला आणि त्याला मरून 1.25 महिना झाला, 40 दिवस झाले. तो मोठ्या मुलाच्या स्वप्नात आला आणि त्याने सांगितलं की अमुक अमुक जे पैसे मी घेतले होते ते मी कोणालाच सांगितले नाही, त्याला परत कर, कारण मला वर त्याचे ऋण फेडण्यासाठी त्रास होतोय. लक्षात घ्या, त्याचे ऋण फेडण्यासाठी मला त्रास होतोय. तर मोठ्या मुलाने खरंच चौकशी केली, अमुक अमुकचे पैसा काही बाकी आहे का? तर त्याने तिघी चारी भावांना सांगितलं, ती रक्कम थोडी जास्त होती, पण चारी भावांपैकी कोणीच मदतीला तयार झालं नाही. ऐका, मदतीला तयार झालं नाही. जो तो म्हणतो तू मोठा तू दे, तो म्हणतो तू दे तू दे, आणि असं करता करता कोणीही पैसे दिले नाहीत. ते ऋणापासून वडिलांना वर त्रास होत होता आणि तात्काळ 6 महिन्यामध्ये सगळ्यांच्या घड्या बिघडल्यात. हे सगळे कर्ज बाजारी झाले आणि उलटे टांगले गेले. एका टायमात सुद्धा त्यांना खायला मुश्किल झालं. कोणाचा आशीर्वाद भेटला त्यांना? वाईट आशीर्वाद कोणाचा भेटला? आपल्या वडिलांचा. कारण त्यांना वरती त्या ऋणाचा त्रास झाला. जे कर्ज काढायचं होतं ते मुलांसाठीच काढलं होतं, कळलं का? त्रास झाला, सगळे चारीचे चारी मुलांच्या घड्या विस्कटल्यात आणि त्यांनी मंदिरातून प्रश्नोत्तर केली आणि त्यांना सांगितलं की तुमचं पितरांचं काहीतरी ऋण बाकी आहे, पितृदोष लागलेला आहे आणि त्यातून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना नारायण नागबली विधी करावी लागेल. मग आता अडचणीमध्ये कोणी ऐकतं ना, जेव्हा सगळं व्यवस्थित होतं, मार्गदर्शन त्याच्या वडिलांनीच येऊन सांगितलं तेव्हा ऐकलं नाही, आणि जेव्हा उलटे लटकले गेले तेव्हा कर्ज काढून त्यांनी नारायण नागबली विधी केली. विधी केली मग तात्काळ विधीत जी काही वासना असेल, ऋण असेल, ते विधीतनं ते मुक्त झाला. त्या पित्राला म्हणजे त्यांच्या वडिलांना ती योग्य ती गती मिळाली आणि नंतर मग इकडे सगळं त्यांचं व्यवस्थित झालं. कालांतराने त्यांच्या घड्या बसल्यात. सांगण्याचा महत् प्रयास, मरण्याच्या आधी कुठलेच ऋण ठेवू नका. जर तुम्ही गुरूंना मानत असाल, देवाला मानत असाल, तर ऋण ठेवून, कोणाचे ऋण ठेवून मरणार तर तुम्हाला त्यांच्या घरी जन्माला यावं लागेल, कसंही यावं लागेल. मग कुत्रं मांजर त्याचं काहीतरी खावं लागेल, त्याचा सेवा करावी लागेल. ऋण, मनुष्य जन्माला येताना 5 प्रकारचं ऋण सोबत घेऊन येतो. शाप, ऋण, वैर.
तळतळाट आणि हत्या, हत्या पण आपण सोबत त्याचे पाप घेऊन येतो. ऋण अनेक प्रकारचे असतात, शाप अनेक प्रकारचे असतात, आत्मिक तळतळाट, वाणीतनं अनेक मनं दुखावलेले असतात, वैर असतं आपला, वैर अनेक प्रकारचे वैर जन्माला घेऊन येतात. आणि आपण जन्माला येतो ना तर आपलं प्रत्येकाशी होतं ना वैर, द्वेष, मत्सर येतं ना, तर या सगळ्या भावना आपण सोबत घेऊन येतो आणि गुरूंच्या कृपेने हे सगळं नष्ट करायचं असतं. गुरूंची साधना, गायत्री साधना हे करून हे सगळे दोष नष्ट करायचे असतात. प्रथम तर आहाराबद्दल बोलतो. मानवाचा आहार शुद्ध आहार, शाकाहार. बघा, चुकून सुद्धा मांसाहार करू नये. मी सहज कोणाला विचारतो, दादा ताई तुम्ही खातात का? नाही, आम्ही कधीच खात नाही. चुकून कधीतरी खातो, चुकून. आमच्याकडे पाहुणे येतात ना, मग त्यांना लागतं, मग चुकून आमच्याकडे बनवलं जातं. बरं, चुकून एकदा विष घेतलं काय होतंय? एकदा मरा आणि दहा दहा मरा सारखंच आहे ना. एकदा विष पिऊन मेलेलं चांगलं, पण ते रोज घाणेरडं खाणं चांगलं नाही. एवढी वाईट मटी तयार होते नॉनव्हेज नाही, एवढी वाईट ना तामसी प्रवृत्ती. ते लोक काहीही करू शकतात, त्यांच्यात प्रेम नावाची गोष्ट नसते, असं विज्ञान सांगतं, मी नाही सांगत. अध्यात्माने कधीपासून सांगून ठेवलंय. बरं, मला सांगा, जसं खाल तसं उगव. तुम्ही आता शेतकरी लोक सगळं जसं बी पेरायला तसं उगवतं ना, उगवतो की नाही? मग त्याला कीड बीड लागते, तुम्ही फवारणी करतात की नाही चांगलं पीक येण्यासाठी, आहे की नाही? तसं आपल्या शरीरामध्ये आपण काय खातो आणि त्याचं शरीर कसं तयार होतं आणि मन कसं तयार होतं जर विचार केला ना, एक जर तुळशी जर घेतली, तुळशी, आता बघा समोर तुळशी आहे. तुळशी काय आहे? वनौषधी आहे आपली, फार मोठी तिचं गुणधर्म आहेत. तुळशीपासून अनेक प्रकारचे आजार बरे होतात, ठीक आहे ना. तुळशी ही सात्विकता प्रदान करते. जर तुळशीला 11 दिवस घाणेरडं पाणी जर टाकलं तुम्ही, घाणेरडं पाणी 11 दिवस मटन मच्छीचं टाका किंवा आणखी गटरचं पाणी टाका, 11 दिवसांनी तुळशीचं पान खाऊन पहा बरं, त्या पानामध्ये ते सत्व गुण नष्ट होऊन ते घाणेरडं पाण्याची वास लागलेला असेल. तुळशीचा जो गुणधर्म आहे तो पूर्ण नष्ट होऊन जाईल आणि ती सडलेल्या पाण्याची वास लागेल पत्ता तिचा. बरं, तुळशीमध्ये हा प्रभाव कशामुळे झाला? रोज तुम्ही तिला घाण पाणी टाकतायत ना, मग तिची जे सात्विक गुणधर्म होता तो नष्ट होऊन ते पान एकदम खराब वास मारायला लागलं, आहे की नाही? तर हा जो मानव आहे सकाळ संध्याकाळ काही पण घाणेरडं खाईल, मग त्याचाही वास येईलच ना, त्याच्या संस्काराचा, कर्माचा, बुद्धी ही त्याची भ्रमिष्ट होईलच ना. हे तुळशीवर हा प्रयोग चालतो, तिथं अर्ध चैतन्य आहे. आपण तर पूर्ण चैतन्य आहे, तर आपल्या मनावरती किती प्रकारचा घाणेरडा परिणाम तो होत असेल.
आपली आई, आता लहान मुलाला काही कळत नाही, वय वर्ष 1 ते 5 वर्ष, तुम्ही जे द्याल ते खाईल, त्याला काय लहान मुलाला कळतं का? पालकांनीच जर नॉन व्हेज खायला सुरुवात केली आणि लहान मुलाला दिली तर तुम्ही एक जीव दानव वृत्तीकडे झुकवला म्हणून समजा. ती माताच नाही, ती कुमाता, वाईट माता जी आपल्या मुलाला नॉनव्हेज खाऊ घालेल आणि जी आपल्या मुलाला शुद्ध आहार शाकाहार देईल ती सुमाता, चांगली माता. बघा, आपण कणी जिवंतपणीच नरकाचा अधिकारी बनवतो आपण त्या जीवाला, नरकाचा अधिकारी. चुकून सुद्धा नॉनव्हेज आपण द्यायचं नाही. नॉनव्हेज म्हणजे पशुतुल्य जीवन. तो मनुष्य माणसात आलाच नाही, तो दानवी वृत्तीकडे झुकला. सगळ्यात प्रथम जर काही असेल तर आहार आहे, आहार. मनाला योग्य वळण, दिशा आणि उत्तम कर्म करायचे असतील तर आहारावरच सगळं अवलंबून आहे. चुकीचे आहार असतील तर तुम्ही किती गुरु केले त्याला काहीच अर्थ नाही. किती देव भजला आणि चुकीचा आहार केला त्याला काहीच अर्थ नाही. मग दानव सुद्धा देवांना मानत होते. रावणाने कोणाची सेवा केली? शिवाची. रामाने कोणाची सेवा केली? शिवाची. दानव तर दानवच शेवटी, तो ब्राह्मण असून सुद्धा तो दानवच होता. उत्तम कर्म जर करायचे असेल तर आहार खूप महत्वाचा आहे. परत एकदा कुठलाच गुरु तुम्हाला सांगणार नाही, हिंदूंचा आहार शुद्ध आहार शाकाहार आहे. बाकी धर्माचं सोडून द्या, ते बाकी धर्म सगळे शैतानाचे आहेत. शैतान देऊन प्रकट होतो, मानव अजून प्रकट व्हायचा आहे त्या धर्मांमध्ये. म्हणून चुकीचा आहार करू नये. सोबत स्वामींच्या सेवा करत असताना 2 टायमाचा नैवेद्य स्वामींना दाखवला पाहिजे. घरामध्ये श्री स्वामी महाराजांचा फोटो ज्या अर्थी आपण देवघरात ठेवतो ना, स्वामींची मूर्ती फोटो सहित पाहिजे. स्वामींना बघा, संकटकाळी कुठलंही संकट आलं ना, श्री स्वामी समर्थ अगदी 10 मिनिटं जप जर केला ना, तात्काळ संकट निवारण होतं. तुम्हाला एकदम साधा सरळ उपाय सांगतो, 40 दिवस एवढी सेवा करून पहा. श्री स्वामी समर्थ मंत्र सगळ्या कुटुंबाने म्हणायचा. एक धूप लावायची, धूप विजेपर्यंत 10, 15, 20 मिनिटं कुटुंबाने सगळ्यांनी एकत्र आणायचं. लहान मुलं, भावंड, मोठी माणसं, फक्त श्री स्वामी समर्थ जप करा. ती रक्षा चौफेर टाका, फुंका. घरामध्ये जे काही प्रश्न असतील ना, बघा 40 दिवसात सुटतील. ज्या घरांमध्ये दर अमावस्येला ग्रामदेवतांचा मान सन्मान केला जातो, बघा आपल्या घरातलं सगळ्यात मोठं स्थान कुठलं? देवघर. देवघर हे कसं असलं पाहिजे? पवित्र असलं पाहिजे. देवघरात कुठले कुठले देव असले पाहिजेत हे आमच्याकडनं शिका. देवघर नकारात्मक ऊर्जेचं घर बनवू नका. देवघरात कुठे गेल्या आणले देऊन टाकले देवघरात असं चालत नाही.
देवघरात मोठ्या मूर्त्या नको, मोठ्या मूर्त्या या मंदिरातच ठेवायच्या असतात. कुठल्याच मोठ्या मूर्त्या पूजू नये. देवघरामध्ये शंकर, मारुती, संतोषी माता, गायत्री माता, मुंजा पूजत नाही. ते मारुती ब्रह्मचारी देवघरात पूजला जात नाही. शंकराची मूर्ती देवघरात पूजेला कोणीच ठेवत नाही. शंकर फक्त पिंडीतूनच सेवा होते, फक्त साधी पिंड लागते, त्याच्यावरती नंदी आणि नाग अजिबात चालत नाही. लग्न आणि अपयश खूप येतात, लग्न होतच नाही मुला मुलींचे, आणि झाले तर मग टिकत नाही. नंदी, नाग आणि पिंड ही फक्त मंदिरातच पूजली जाते. घरात फक्त साधी भरीव पिंड, कुठलीही अशी वेडीवाकडी पिंड आणायची नाही, भरीव पिंड. नाहीतर मग पिंडीचा वरचा भाग मोकळा आणि खालचा. मी इथे गेली होती महाकाल उज्जैनला आणि तसं पिंड आणली, त्यांना कोणाला चकला नाही येत कुठल्या पिंडी ठेवायच्या, दुकानदाराला काय कळतं. साधी भरीव पिंड पाहिजे, त्याच्यावर सेवा पाहिजे. आणि ज्यांच्या घरामध्ये असं नंदी नाग असेल ना बघा, त्यांच्या घरात व्यसन असतील, बाहेर खाली व्यसन असतील, त्यांचा नवरा दुसऱ्याचाच असेल आणि नावाला यांचा असेल, व्यसन असतील खूप घरांमध्ये. मुलांचे शिक्षणात प्रगती नसेल, असली तर ते देखील व्यसनाधीन असतील. कुठेतरी चुकीच्या दिशा त्या देवघरामुळे मिळतात. लग्न होत नाही, संतती होत नाही जर अशा महादेवाच्या पिंडी जर घरात असल्या तर. म्हणून देवघर कसं असलं पाहिजे आणि कुठल्या मूर्ती असल्या पाहिजे हे आम्ही सविस्तर सांगतो. आमच्याकडे या, कुठे जाऊ नका, ज्ञान कोणालाच नाहीये. ज्ञान असतं तर मग असं काही आपलं देवघर बिघडलं नसतं. 90% प्रश्न देवघरातनच आपले निर्माण होतात. देवघर दुरुस्त केलं तर निश्चित प्रश्न मिटतात. कुलदेवीचे टाक प्रत्येक घरात असले पाहिजे आणि कुलदेवी 3.5 शक्तिपीठातल्याच असल्या पाहिजेत, त्याशिवाय प्रगती होत नाही. देवघर हे गणपती, लक्ष द्या इकडे, डाव्या सोंडीचा गणपती असला पाहिजे देवघरात, बाळकृष्ण असला पाहिजे, स्वामींची मूर्ती असली पाहिजे, दोन देवीच्या मूर्ती असल्या पाहिजे, अन्नपूर्णा आणि लक्ष्मी. कुलदेवीचा फोटो देवघरात असला पाहिजे आणि स्वामींचा फोटो असला पाहिजे. पिंड असली पाहिजे देवघरात, रुद्रयंत्र श्रीयंत्र असलं पाहिजे, समोर कासव असला पाहिजे, शंख असला पाहिजे. अगरबत्ती कुठल्या दिशेला लावायची आणि दीपक कोणत्या दिशेला लावायचा, हे सगळं प्रत्येक ठिकाणी जर आपण व्यवस्थितपणे जर देवघर केलं ना, तुमची माणसं व्यवस्थित होतील, वेडीवाकडी वागणार नाही, कलह करणार नाही, व्यसन करणार नाही. जर आपल्या सेवा पितरांपर्यंत आणि कुलदेव देवतांपर्यंत जर पोहोचल्यात ना, सहज गुरु तुम्हाला सांगाल ते देतात.
म्हणून गुरूंची कृपा मिळवण्यासाठी कुलदेवी कुलदैवत आपण वर्षातून एकदा तरी त्यांचा मान सन्मान केला पाहिजे. ह्या ज्या ग्रामदेवता आहेत ना तुमच्या गावातल्या, गणपती, मारुती, शिव, देवी, दत्त, या ग्रामदेवतांचा दर अमावस्येला मान सन्मान केला पाहिजे. बरं, मान सन्मान कोण कोण करतं सांगा बरं मला. दर अमावस्येला तुम्ही करतात, अनुभव आलेत का? खूप छान अनुभव आला. आणखी कोण कोण करतात अमावस्येला मान सन्मान? सगळ्यांना सांगा इथं अमावस्येला मान सन्मान जो करतो ना त्याचं खूप कल्याण होतं. आणि वर्षभर जर 11 अमावस्या जर हा मान सन्मान केला ना, तुमचे सगळे बरेचसे प्रश्न मार्गी लागून जातात. जर तुमच्या गावातली मंदिरं ही जर सशक्त असली, सशक्त म्हणजे ती उत्तम असली आणि त्यांचा मान सन्मान केला, परत एकदा सांगतो, ज्याला जॉब मिळत नसेल ना, खूप प्रयत्न करतो, इंटरव्ह्यू पास होत नाही किंवा काय, त्यांनी जर त्यांनी दर अमावस्येला मारुतीचा गणपतीचा जर मान सन्मान केला ना, ताबडतोब त्यांच्याकडे जॉब लागतील. आणि थोड्याफार सेवा केल्या, देवीचे 14 पाठ आणि 3 गुरुचरित्र जर केलेत ना, कुठल्याही व्यक्तीला तात्काळ जॉब मिळेल, ज्यांच्याकडे जॉब नसतील त्यांच्याकडे. बरं, जर विवाहाचे प्रश्न तुम्ही सांगितलेच, ज्यांना कुलदेवी माहित नसेल, आता बरेच जणांना प्रश्न पडला, हे 3.5 शक्तीपीठ आमचं नाहीये, आमचे तर वेगळ्याच देवी आहेत, यमाई, धनाई, पुनाई आणि एकवीरा, सगळे असे वेगवेगळ्या देवा प्रत्येकाचे आहेत, मग आम्ही कोणाला मानायचं, आम्हाला तर कुलदेवी माहित नाहीये. मग ते आमच्याकडे कुलदेवी नंबरचा एक प्रयोग आहे, एक नंबरचा प्रयोग म्हणतो आम्ही त्याला. तो जर प्रयोग घरातल्या कर्त्या पुरुषाने जर केला ना, 8च दिवसामध्ये स्वप्नात येऊन देवी सांगते की मी तुमची कुलदेवी आहे. जोपर्यंत कुलदेवीचा मूळ मूळ पत्ता लागत नाही ना, तोपर्यंत तुम्ही अनाथ. ज्याला आई बाप नाही त्याचं पोरांचे काय हालत असते हो, असते का नाही? मग तुम्हाला तुमची आईच माहित नाही, कुळाची आई, तुम्ही भटकता इकडे तिकडे, मग तुम्ही अनाथ. अनाथाची काय लायकी असते? अनाथाला कोण बरं, कर्णाला कोणी किंमत दिली का? कर्णपुत्राला. तसं समाजात किंवा आपल्याला किंमत नसते, परमार्थामध्ये किंमत नसते की ज्यांना कुलदेवी माहित नाही त्यांना. बरं, एखादा तुम्हाला का नाही संकल्प घ्यायचा आहे किंवा ब्राह्मणाकडनं पूजा करून घ्यायची, तो सहज विचारतो, गोत्र कोणतं भाऊ, तुझं नाव काय, गोत्र काय, अरे कोणत्या ऋषीची पैदास आहे, कोणाचं आहे तू कार्ट सप्तऋषीमध्ये? मग आपल्याला काहीच कळत नाही आपल्या पिढ्याचं गोत्र कुठल्या कुठल्या ऋषीचं आहे. पाणी दे रे. जोपर्यंत तुम्हाला कुलदेवी कुलदैवत तुमचे कुळाचं मूळ पुरुष कळणार नाहीत, जोपर्यंत हे शरीर आहे, शरीर प्रत्येकाचं शरीर आहे ना, हे शरीर माझं आहे, या शरीराला ओळखायचं असेल तर काय नाव आहे?
शरीराचं नाव असतं, कोणी पैदा केलं त्या बापाचं नाव असतं, समाजाचं असतं की नाही? मुक्काम पोस्ट अमुक अमुक, तालुका, जिल्हा, महाराष्ट्र, देश कोणता, भारत देश, असं हे शरीराचं नाव आहे ना. आता पत्ता लागतो का नाही कुठला तरी, आहे का नाही? बरं, समाज आहे, कुठल्या समाजाचा आहे? बरं भाऊ, तुझं गोत्र काय आहे? तुझ्या समाजाचा इतिहास काय आहे? किंवा तुमच्या गोत्राचा इतिहास काय आहे? कुठल्या ऋषीची साधना कशी असते आणि त्याच्या साधनेचं हे फळ म्हणजे हे वंशवेल असते. या सगळ्या बाबींचा आपण सक्षमपणे विचार केल्याशिवाय अध्यात्मात प्रगती होत नाही. आपल्याला काही माहितीच नाही आणि गुरु पण स्वीकारत नाही. लक्षात घ्या, गुरु स्वीकारत नाही. म्हणून या सगळ्या समूळपर्यंत गेल्याशिवाय आपल्याला मोक्षाची दीक्षा मिळत नाही, ते ज्ञान मिळत नाही. या विषय फार किचकट तर नाही, समजून घेतले अतिशय सुंदर आहेत. आपण तुम्हाला सगळ्या सेवा साधना आम्ही शिकवतो, तुमच्या मुळापर्यंत जाण्यासाठी आम्ही सांगतो. परत एकदा सांगतो, हे शिवमंदिर साधन नाहीये. शिवमंदिराला काय म्हणतो माहिती का आम्ही? हॉस्पिटल, फार मोठं हॉस्पिटल. इथं जर या शिवमंदिरात जर तुम्ही या सगळ्या युवकांनी जर रुद्रपाठ केलात ना, ही मुलं कधीच व्यसनाधीन होणार नाहीत. आणि भगिनी जरी तर रुद्र नुसतं एक लोटा पाणी समस्येचा आला असं काही नसतं, सगळं चुकीचं आहे. तिथं बसून जर आपण रुद्रपाठ केला, मग वाचता येत नाही, लिहिता येत नाही, हरकत नाही. तुमच्या मोबाईलमध्ये आमच्याकडे रुद्रपाठाचे ऑडिओ आहेत, तासभर काय करायचं तुम्हाला सांगतो. 1 लिटर पाणी आपण तुम्ही घरातलं आणायचं, कारण आपल्या अन्न पाण्याला संस्कार दोष लागलेले असतात, जे काही दोष आपल्या अन्नाला आणि पाण्याला असतात. तुम्ही 1 लिटर पाणी आणायचं, लोटा चालेल आपल्याला. आता हे सकाळ सकाळमध्ये काही लोक लोटा घेऊन जातात. तुमच्या गावात आहे का असं काही? बऱ्याच ठिकाणी बंद झालंय बरं. सार्वजनिक शौचालय आहेत ना आता गावागावांमध्ये, असं लोटा घेऊन कोणी बाहेर जात नाही ना, जातात का? तर सगळ्यांनी यायचं शिवमंदिरात, एक लोटा जल पाणी आपलं टाकायचं अभिषेक पात्रामध्ये आणि रुद्रपाठ करायचा. रुद्रपाठ तासभर लागतो त्याला, आणि त्या पिंडीवरचं तीर्थ त्याने.